नमस्कार. राज्यात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर येथे कांदा महाबॅंक सुरू करणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. मी जीवन विटेकर. राज्यामध्ये कांद्याची नासाडी रोखतानाच त्याच्या साठवणुकीसाठी महाराष्ट्रात अणुऊर्जा आधारित कांदा महाबॅंक प्रकल्प सुरू होत असून राज्यात नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथे तातडीने कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या बैठकीत दिले. कांदा महाबॅंक प्रकल्पाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक संपन्न झाली. यावेळी पणन मंत्री अब्दुल सत्तार, क्रीडामंत्री संजय बनसोडे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांची उपस्थिती यावेळेस होती. कांदा हे नाशवंत राज्यामध्ये पीक आहे. अणुऊर्जेच्या माध्यमातून त्यांच्यावर योग्य प्रक्रिया करून कांद्याची साठवणूक करता येईल. या कांदा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार. कांद्याची महाबँक ही स्व संकल्पना प्रत्यक्षात येत असून त्याची सुरुवात अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथून होत आहे. या ठिकाणी हिंदुस्तान ॲग्रो संस्थेच्या माध्यमातून कांद्याची बँक सुरू होत आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलेलं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. कांद्याची होणारी नासाडी, लाल कांदे, उन्हाळ कांदा यामुळे पाऊस लागल्यामुळे, करपा आल्यामुळे, कांद्याच्या पोंग्यात पाणी गेल्यामुळे कांदा हा नाशवंत म्हणतो किंवा साठवणूक क्षमतेला सडतो. त्याच्यावर उपाय म्हणून ही महाबँक सुरू करणार असल्याचं यावेळेस या बैठकीत सांगण्यात आलं. कांद्याचे उत्पादन ज्या भागात जास्त प्रमाणात होते अशा ठिकाणी म्हणजेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर येथे विकरण प्रक्रिया केंद्र उभारून कांद्याची महाबँक तातडीने सुरू करण्याचं असल्याचं यावेळी विकास महामंडळाच्या जागांना वापर करण्यात यावा असंही निर्देश यावेळी देण्यात आलेला आहे. समृद्धी महामार्गालगत सुमारे शं सुमारे दहा ठिकाणी कांद्याची महाबँक करण्याचे प्रस्तावित असून त्यांच्या कामाला गती देण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. शेतकऱ्याच्या हिताला हा प्रकल्प असून कांद्याच्या महाबँकमुळे कांद्याची साठवणूक करणे शक्य होईल. कांद्याला चांगला भाव मिळ मिळाल्यावर तो शेतकरी विक्री करता येईल, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकरी केंद्रबिंदू ठेवून हा प्रकल्प राबवण्यात यावा असे सांगताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शेतकरी उत्पादक कंपन्या, सहकारी संस्था यांच्या माध्यमातून प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्याचे हित डोळ्यासमोर ठेवून काम करता येईल. कांदा बँक परिसरात मूल्य साखळी विकसित करण्याचे देखील विचारात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कांदा साठवणुकीची आणि त्यावरती प्रक्रिया करून तो योग्य प्रमाणात विक्री केल्या जाईल याचं न डोळ्यासमोर ठेवून हा प्रकल्प सुरू करणार आहे. न घाबरता या महाबँकचा लाभ घ्यावा असे आवाहनही या बैठकीत करण्यात आले.